नमस्कार नमस्कार नमस्कार. आलेले सर्व पाहुणे, गावकरी आणि शाळकरी मुलांना नमस्कार. आज पुकार संस्थेतर्फे सौर ऊर्जेचे फायदे आणि तोटे सांगणारं छोटंसं नाटक आम्ही सादर करतोय, ते आपण पाहूया.
काय प्रकाश पडला?
अरे नाही, प्रकाश तर उभा आहे.
अरे वेड्यांनो, प्रकाश मी नाही, तो सूर्यप्रकाश.
तर काय मंडळी, कळलं का तुम्हाला सौर ऊर्जा म्हणजे काय? कळलं? आणि तुम्हाला नाही? हो की नाही? हो नाही? मोठ्याने नाही. चला तर मग बघूया काय आहे सौर ऊर्जा ती.
अरे ऐका ना, ते शाळेवर पत्र ते पत्र आहेत तरी कसले?
नाही हो ताई, आपले मागचे सालीचे पत्रे फाटलेत म्हणून ते लावलेत.
अरे पण त्या पत्र्याला वायर पण लावलेलं आहे ते.
आणि त्याचे चित्र पण काहीतरी आहे.
मग ते नेमकं आहे तरी काय?
जेव्हा पत्रे लावले होते ना, तेव्हा पुकार ताई आले होते, तर त्यांना पण विचारायचं का नक्की आहे तरी काय?
ते बघा पुकारचे ताई ताई ताई, इकडे इकडे या.
ताई जरा इकडे या, इकडे या.
हा हा.
काय रे मुलांनो, कसली चर्चा चालली?
काय काय चर्चा झाली तुमची?
तिकडे पत्रे लावले, ते पत्रे आहेत तरी कसले?
ते पत्रे नाहीयेत, ते सोलर पॅनल आहे.
काय पॅनल आहे?
काय पॅनल?
हो.
हो.
पण ते सोलर पॅनल त्याला वायर पण लावलेले आहे ते.
हा, ती वायर लावले ते याच्यासाठी लावले की त्याच्यातून ना वीज निर्मिती होते आणि आपल्या शाळेतली सर्व उपकरणं आहेत ना, टीव्ही, पंखा, बल्ब, हे सर्व त्याच्यावरच चालतात.
असं का?
हो. मग तुम्हाला समजलं?
तुला समजलं ते काय आहे?
ते ते पत्रे नाही, ते काय आहे?
पत्रे नाही, काय आहे?
तर कळलं का तुम्हाला काय आहे सौर ऊर्जा ती? नाही ना? हो की नाही? हो, आम्ही काही सांगितलंच नाही. कळलं तर नाही. चला मग बघूया आपण काय म्हणतायत ते सौर ऊर्जेची माहितीबद्दल.
ए कल्प्या, तुझा अभ्यास झाला रे?
माझा झाला थोडासा, पण बाकी आहे अजून तर.
कसा काय नाही झाला?
आमच्या घरी ना लाईटच नाही दोन तीन दिवस झाले.
कालचा अभ्यास केला का तुम्ही?
सर, माझा झाला अभ्यास.
माझा तर झाला नाही सर.
हो, माझ्या पोराला मारू नका, माझ्या पोराला मारू नका. काय झालंय, आमची काल ना लाईट वायरमॅन कट करून दिली, त्याच्यामुळे माझ्या पोराला अभ्यास झाला नाही. सत्यानाश. काय सांगू, माझ्या माझ्या नवऱ्याने, याच्या बाबांनी लाईट बिलच भरला नाही, त्याच्यामुळे त्याचा अभ्यास झाला, लाईन कट करून दिली ना, अंधारात तो कसा अभ्यास करणार?
आपल्या शाळेचा विजेचा प्रश्न सुटला.
कोणी सोडवला? ते कसं?
नमस्कार गुरुजी.
नमस्कार नमस्कार मुलांनो.
नमस्कार मुलांनो, कसली चर्चा चालली?
अहो काय झालं, कल्पेशने काल अभ्यास केला नाही, त्याच्यामुळे गुरुजी त्याला मारत होते.
हा,
तर मी येऊन सांगते, म्हणून मी आले इथे की त्या आमच्या घरी लाईन कट केले ना लाईटची, तर आता कसा तो अभ्यास करेल अंधारात, त्याचा अभ्यास झाला नाही. तेच आम्ही आमची चर्चा चालू होती.
मग मग आपल्या शाळेवर सोलार पॅनल बसवलंय तसं तुम्ही घरी का नाही बसवत?
ते कसं?
तसं तुम्हाला सांगतो, जसं शाळेवर सोलार पॅनल बसवलंय आणि त्याच्यातून वीज निर्मिती होऊन शाळा अशी वीज वीज लाईट बिल मुक्त झाली ना, तशी आपण आपण घरी सुद्धा बसू शकतो. आणि घरी बसून आपण ती तशी जशी शाळेत लाईट वापरतो तशी आपण घरी सुद्धा वापरू शकतो. आणि सर्वात महत्वाचं काय की त्याला कुठल्याही प्रकारचं बिल पण येणार नाही आणि तुमची लाईट पण कापणार नाही.
हे तर खूप चांगलं आहे, ते आपण करायला पाहिजे ना.
हो हो, करायला नक्कीच पाहिजे, सर्वांनी करायला पाहिजे.
आणि कल्पेशचा अभ्यास पण वेळेवर होईल.
खरंच हे खूप चांगलं आहे.
हो
तुम्ही आम्हाला याच्यासाठी मदत कराल का?
हो, नक्की आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू.
आम्हाला जी माहिती लागेल ती आम्ही तुम्ही आम्हाला पुरवा.
हो नक्की.
तर मंडळी, शाळेवर पत्रे बसवून झाले, घरावर पत्रे बसवून झाले, तिकडे पत्रे बसवून झाले आणि तिकडे पण झाले. आता कुठे बसवायचं रे? ए! नाही, आता आपल्या गावातल्या महिलांच्या प्रश्नांवर आपण बोलू. चला मग पाहूया काय आहे ते. मोळीबाईचा.
मोळी वाहून थकली मी, कोणी भार उचलेना. मोळी वाहून थकली मी, कोणी भार उचलेना.
ओ काकू, भाकरा खाली ठेवा, फार वजन आहे, ठेवा.
हो, खूपच वजन आहे, खूपच दमली.
दमल्या ना? एवढी लाकडं लागतात तुम्हाला? हो, रोज लागतात. हो का?
एवढी सारी?
हो, काय करणार पोरांनो, गॅस किती महाग झालाय, झालाय ना
झालाय की नाही? हा झालाय. आणि अंघोळसाठी रोज पाणी गरम करायला लागतं, जेवण बनवायला लागतं, मग रोज लाकडं लागतात.
बापरे,
काय करणार, रोज लाकडं आणून आणून कंबर दुखायला लागली माझी.
कंबर पूर्ण मोडलीच असणार आहे.
हो ना, रोज रोज किती ते लाकडांचा धूर, किती मला शरीरात त्रास होतो, खोकायला त्रास होतो, त्रासच त्रास मला.
असं?
हो ना.
मग ह्याच्यासाठी आमच्याकडे एक उपाय आहे.
काय उपाय?
सोर चूल, सोर चूल.
अरे अरे अरे, ही तर माझी कपड्यांची पेटी वाटायला लागली.
नाही नाही काकू, ही कपड्यांची
कपड्यांची पेटी नाही,
मग काय?
सोर चूल.
अगं बाई, याच्यात तुम्ही फारच बरे दिसत राहिली. आई तर माझी पावडरीचा डब्बा, लालीचा डब्बा, डब्बेच डब्बे आहेत मग काय आहे हे?
नाही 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 नाही, हा तुमचा लालीचा डब्बा नाही, हा डब्बा आहे जेवणाचा डब्बा, भाजीचा डब्बा.
मग? असं आहे का?
या डब्यात तुम्ही पाणी ठेवलं तर याच्यामध्ये तो आपण जेवण बनवू शकतो, प- भाजी बनवू शकतो.
हा, पण याच्यामध्ये बनवायचं कसं?
कसं बनवायचं असं, सूर्यप्रकाश जेव्हा इथे पडतो ना, तर या काच्यावरून या काच्यावर पडतं आणि त्याच्यानंतर जे आतले डबे आहेत ना ते गरम होतात आणि मग त्याच्यात तुम्ही भाजी भात शिजवू शकता आणि पाणी पण गरम करू शकता.
हा.
आणि चिकन बिर्याणी
ती पण शिजवू शकता.
शिजू शकता, ती पण शिजू शकता.
ती पण शिजवू शकता.
हे तर खूपच छान आहे. तुम्हाला आवडलं का?
मंडळी, शाळेचा प्रश्न सुटला, घराचा प्रश्न सुटला, महिलांचा प्रश्न सुटला. आता आपण बघूया आपल्या शेतकऱ्यांचा प्रश्न. शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा.
तुझ्या माझ्या वावराला आणि ताय हवं, पीक उभं राहायला पाणी द्याया हवं, वीज मिळेना मोटार चालेना, माझ्या शेताचे पीक वाढेना.
या किती वजन वजन उचलायचा पडला या रोपाना दियाचा. या विंजन तरी चालू कर.
किती डिझेल महाग झाला, झालाय का नाही महाग?
हो.
आता आमच्याकडे पैसे नाही आणायला, डिझेल तर महाग खूप झालाय. हा, तर मग कसं काय करायचं आपण?
काय हो काका काकू, काय करता?
काय नाही, हे जरा वांग्याला पाणी लाव- द्यायला लावलंय.
असं का?
हा.
यांची जागा तर भरपूर आहे तुमची.
भरपूर आहे.
हो, ते बघा दिसते ते झाड, ते
हा,
हा हा हो
सर्व माझी जागा आहे.
असं का?
का?
आणि यांचा सातबारा?
हा, सातबारा पण माझ्याच नावाचा.
अरे वा, मस्त आहे.
हा,
मग सातबारा तर तुमच्या नावाचाच आहे, मग तुम्ही सौर पॅनल बसवून घ्या, विहीर पण आहे शेतावर.
पण सौर पॅनल म्हणजे काय असतं ते आम्हाला माहिती नाही.
हा, सौर पॅनल म्हणजे ते जे आम्ही कोबाडवाडी शाळेतून ते बसवलंय.
हा, ते काय?
आणि तसंच पण ते मोठ्या स्वरूपातलं असतं हा.
बरोबर.
आणि त्याच्यावर काय असतं, त्या तुमच्या विहिरीमध्ये मोटर टाकायची, त्याला पाईप बसवायचा आणि सौर ऊर्जेवर ते चालतं आणि तुम्हाला बिल येणार पण नाही.
हा हा बरोबर. असं काय?
हा हो
ते फारच मस्त आहे.
तर मग ते आम्हाला सर्वांना सांगा मग आहे.
मग आम्हाला मदत करा.
हा, आता आम्ही सौर ऊर्जेचे फायदे सर्वांनाच सांगू.
न सांगतो, चला ऐकू सौर पॅनलचे फायदे.
तर सौर पॅनल एकदाच बसवून घ्यावं लागतं.
हो.
सौर पॅनल बसवण्यासाठी सरकार आपल्याला सबसिडी देतं.
वीज बिल पूर्णपणे झिरो होतं.
प्रदूषणाला आळा बसतो.
इंधन बचत होते.
भविष्य उज्ज्वल होत.
आणि सर्वात महत्वाचं, आपल्या सर्व निसर्गाचं रक्षण सुद्धा होतं.
ए आला मोठा फायदे सांगायला, मग याचे तोटे कोण सांगणार?
तोटे एकदम तोटे एकदम. दूर नको इंधन नको प्रदूषण नाही, दूर नको इंधन नको प्रदूषण नाही, सौर ऊर्जेने उजेड सर्व दिशा दारी, सौर ऊर्जेने उजेड सर्व दिशा दारी. आपण सगळे म्हणूया आता, आमच्या मागे म्हणा तुम्ही. दूर नको इंधन नको प्रदूषण नाही, दूर नको इंधन नको प्रदूषण नाही, सौर ऊर्जेने उजेड सर्व दिशा दारी, सौर ऊर्जेने उजेड सर्व दिशा दारी. एक दोन तीन चार सौर ऊर्जेचा जय जयकार. एक दोन तीन चार सौर ऊर्जेचा जय जयकार. एक दोन तीन चार सौर ऊर्जेचा जय जयकार.
बोला मुलांना.
एक दोन तीन चार सौर ऊर्जेचा जय जयकार. एक दोन तीन चार सौर ऊर्जेचा जय जयकार. तुम्ही म्हणा ना, म्हणूया ना आपण. आपल्याकडे पॅनल बसवलंय, ती चांगली गोष्ट झाली की नाही? झाली ना? मग आमच्या मागे पटकन एक वाक्य म्हणूया आपण, हा घोषणा देऊया. एक दोन तीन चार एक दोन तीन चार एक दोन तीन चार सौर ऊर्जेचा जय जयकार.
धन्यवाद.